16 एप्रिल 2023 रोजी ग्राम आखतवाडा, तालुका तिवसा येथील रिलायन्स जिओ टावरचे मेन गेटचे कुलूप तोडून अज्ञात इसमांनी ओडीसी मधून कॉस्ट लाईट 100 AS चे 3 बॅटरी चोरी झाल्याची घटना घडली. तसेच 11 मे 2024 रोजी नॅशनल हायवे क्रमांक 6 ला लागून वरखेड फाट्याजवळ ठुनी शिवार साईड येथील रिलायन्स जिओ टॉवरचे ओडीसी मधून 5 बॅटऱ्या चोरीची घटना घडल्यावरून पोलीस स्टेशन तिवसा येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. अशाच प्रकारे पोलीस स्टेशन आसेगाव हद्दीत सुद्धा घटना घडल्या होत्या. त्यावरून पोलीस स्टेशनला गुन्हे नोंद होत होते. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता विशाल आनंद पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण, पंकज कुमावत अपर पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण यांनी सदर मोबाईल टॉवर बॅटरी चोरी गुन्ह्यातील अज्ञात आरोपी निष्पन्न करून त्यांना अटक करून गुन्हा त्वरित उघडकीस आणण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीण यांना आवश्यक मार्गदर्शक सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपितांचा शोध घेण्याकरिता स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार व त्यांचे पथक असे गुन्हे करणाऱ्यांचा शोध घेत असताना त्यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की शेख कलीम उर्फ अलीम राहणार नागपूर याने अमरावती जिल्ह्यात मोबाईल टॉवरमधील बॅटरी चोरी केल्या असून तो त्यांच्या साथीदारासह सिनर्जी हॉस्पिटल, पलोटी चौक परिसर, नागपूर येथे त्यांच्या साथीदारांसह वावरत आहे. अशा माहितीवरून त्या परिसरात गोपनीय बातमीदार नेमून मिळालेल्या वर्णनावरून शेख कलीम उर्फ अलीम शेख मेहबूब वय 34 वर्ष, राहणार जाफरनगर, रोज कॉलनी, गोदावरी झोपडपट्टी, नागपूर, शेख उमेर शेख वजीर वय 21 वर्ष, राहणार जाफरनगर, रोज कॉलनी, गोदावरी झोपडपट्टी, नागपूर यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता दोन्ही इसम हे रेकॉर्डवरील अट्टल गुन्हेगार समजल्यावरून त्यांना अमरावती जिल्ह्यातील जिओ मोबाईल टॉवर बॅटरी चोरी संबंधाने विचारपूस केली असता प्रथमतः त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर त्यांना विश्वासात घेऊन कौशल्यपूर्ण विचारपूस केली असता त्यांनी अमरावती ग्रामीण हद्दीत तिवसा, आसेगाव तसेच यवतमाळ जिल्ह्यातील कळंब, वर्धा जिल्ह्यातील पुलगाव व सेलू, अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू तसेच मध्य प्रदेश राज्यातील जिल्हा बालाघाटमधील तिरोडी, जिल्हा सिवनीमधील कान्हीवाडा आणि छत्तीसगड राज्यातील जिल्हा राजनांदगावमधील बागनदी पोलीस स्टेशन हद्दीत जिओ मोबाईल टॉवरमधील बॅटरी गुन्हे केल्याची कबुली दिली. नमूद आरोपितांना जप्त मुद्देमालासह पुढील कारवाईकरिता पोलीस स्टेशन तिवसा यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. Vidarbha news bureau, Amravati.